आताची या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्वाची बातमी, आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून, राज्याच्या दृष्टिकोनातून ही सगळ्यात मोठी बातमी समोर येते आहे. छत्रपती संभाजीराजे आणि मनोज जरांगे पाटील यांची भेट झाली आहे. आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून तिसरी आघाडी समोर येण्याची दाट शक्यता समोर येते आहे. एकीकडे महाविकास आघाडी आणि महायुती यांची विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू आहे, तर महायुतीकडून सत्ता खेचून घेण्यासाठी महाविकास आघाडी जोर लावत आहे, तर दुसरीकडे आता मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करत मनोज जरांगे पाटील यांनी देखील निवडणुकीच्या रिंगणात उडी घेण्यासाठी तयारी सुरू केली आहे. अशातच आता छत्रपती संभाजीराजे यांनी तिसऱ्या आघाडीची चाचपणी सुरू देखील केली आहे. स्वराज्य पक्ष विधानसभा लढण्याच्या तयारीत आहे. त्याचवेळी मनोज जरांगे पाटील यांच्या बरोबर याबाबत चर्चा देखील या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे यांनी केली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे युती आणि आघाडीला राज्यात पर्याय मिळेल अशी रणनीती संभाजीराजेंनी आखली आहे. त्यामुळे आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून जर मनोज जरांगे पाटील आणि छत्रपती संभाजीराजे यांच्या तिसरी आघाडी झाल्यास राज्याच्या राजकारणाला अजून वेगळं वळण मिळण्याची दाट शक्यता आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.